नमस्कार. नवरात्राच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Doctor Girish C. Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नवरात्र आपण धुमधडाक्यात साजरी करतो आहे आणि यामध्ये सर्वात आनंदाचा आणि सर्वात महत्त्वाचा जो क्षण असतो तो म्हणजे गरबा नृत्य. आपण बघायला जरी गेलो गरबा नृत्य तरी आपल्याला आनंद मिळतो आणि जे करतात बिचारे त्यांना बिचारे नाही म्हणता येणार, जे आनंद एन्जॉय करतात त्यांना देखील आनंद त्याच्यात काहीतरी पटीने मिळत असतो. गरबा हे नृत्य गुजरातचं पारंपरिक नृत्य जरी असलं तरी गरबा आणि आपलं आरोग्य या संदर्भात आपण सांगड घातली आहे की आरोग्यासाठी गरबा हा जे नृत्य आहे हे कशा प्रकारे चांगलं आहे. आपण गरबा नृत्य हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी एक उत्तम साधन आहे मित्रांनो. हे जे हृदय आणि रक्तवाहिनी संबंधी आरोग्य जे असतं ते सुधारते, तुमचे कॅलरीज बर्न होते, तणाव कमी करतो आणि शारीरिक क्षमता वाढवतो. गुजरातचे पारंपरिक नृत्य जरी असले तरी देवीला प्रसन्न करण्यासाठी या आपण नृत्याचं नातं जोडलं जातं. असं म्हणतात की या नृत्यामुळे मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्ती मिळते आणि सर्वात महत्त्वाचं देवीची जे आपण साधना करतो, आराधना करतो, त्याचा एक मार्ग आहे मित्रांनो. तुम्ही विचाराल मला की काय फायदे आहे गरबाचे, तर गरबाचा गरबा जे नृत्य प्रकार आहे याचा सर्वात महत्त्वाचा जो फायदा आहे कार्डिओ व्यायाम आहे, जे हृदयाची कार्यक्षमता सुधारतो. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, कॅलरीज बर्न करणे आणि वजन कमी होण्यास मदत करते. मित्रांनो, आज जरी तुम्हाला नृत्याच्या ठिकाणी जरी गरबा करणार दिसत असले तरी एक महिन्यापासून, पंधरा दिवसापासून, दहा दिवसापासून याचे वर्कशॉप चालतात आणि तिथेही तयारी केली जाते. आणि एक प्रकारचा कळत नकळत हे जे काही प्रेमी, गरबाप्रेमी यांचं एक व्यायाम होतो, कार्डिओ व्यायाम म्हणतो आपण त्याला. आणि शरीर याच्याने फायदा काय होतो मित्रांनो की आपलं शरीर लवचिक होते. शारीरिकदृष्ट्या जे आपण म्हणतो हालचाली या स्नायू यामुळे स्नायू लवचिक होतात आणि सहनशक्तीची ऊर्जा वाढते. आणि आपण बघतो की ह्या याच्यामध्ये जे वर्कशॉपला जात असतील त्यांना माहिती आहे मित्रांनो की तुम्हाला गरबा नृत्य खेळताना लागलीच तुम्हाला नृत्य प्रकारने शिकवलं जातं, त्याच्या अगोदर तुम्हाला व्यायाम शिकवावा लागतो, म्हणजे ते एक वॉर्मअप म्हणतो आपण, त्या पद्धतीची प्रॅक्टिस करावं लागते. आणि ह्या प्रॅक्टिसच्या निमित्ताने तुमचा हा व्यायाम होतो, याच्यामुळे तणाव देखील कमी होतो मित्रांनो. तुम्ही जेव्हा एखादा नृत्य प्रकार कोणताही असो, गरबा असो, तुम्ही त्याच्यात जेव्हा तल्लीन होतात त्यावेळेस नकळत तुमचा हा मानसिक तणाव हा कमी होत असतो. आणि त्याचप्रमाणे तुम्ही नृत्य करता तर त्यावेळेस जे की तुम्हाला आनंद मिळतो तर ते त्या आनंदाच्या दरम्यान तुम्हाला जे काही डोपामाइन हा जो आहे रसायन हे आपल्या शरीरात वाढतं आणि एक प्रकारचा आनंद आपल्याला ते निर्माण करतं. सांगायचं तात्पर्य काय, आनंद एकच आपण स्वतंत्र एपिसोड करणारच आहोत, पण गरबा नृत्य जे करतात आपण त्यांना सांगतो की काय प्रकार वाढला, काय फॅड आलं, काय, तर हा ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. पण मी सांगेल गरबा आणि हे जे काही नृत्य प्रकार आहे हा शारीरिक आणि मानसिक व्यायामाचा प्रकार आहे. या निमित्तानं तुमचा व्यायाम होतो, एक्झरसाईज होते आणि जो आनंद मिळतो मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल जे लय असते ते खेळण्याची, ते दांड्यांचे ते लय, ताल, तो रिदम वगैरे, ते खेळणं, ते त्याचं त्याच्यात वेळ घालवणं, एक छान प्रकारे या निमित्ताने आरोग्याची साधना केली जाते नवरात्राच्या निमित्ताने. हेच मी सांगता येईल की गरबा हा प्रकार तुम्ही किती त्याच्यातलं हे पाळतात, त्याच्यातले शु शुचिर्भूतपणा म्हणा, पावित्र्य म्हणा वगैरे, तो तुमच्यावर अवलंबून असतो. धन्यवाद.